संजय राऊत सकाळी काय बोलतात, दुपारी काय बोलतात, संध्याकाळी काय बोलतात यावर फारसा विश्वास ठेवू नका. काँग्रेस पार्टीने स्वातंत्र्यवीर सावरकरांचा अपमान केला, राहुल गांधींनी स्वातंत्र्यवीर सावरकरांचा अपमान केला. राहुल गांधींनी या ठिकाणी या महाराष्ट्रामध्ये जे मताचं तुष्टीकरण केलं, जात धर्म पंथाचं राजकारण केलं, जातीवादाचं राजकारण केलं, काँग्रेस पार्टीचे विचार राजसाहेब कधीच स्वीकारू शकत नाही. निवडणुकीच्या तोंडावर असे मोर्चे काढतात कारण त्यांना हे माहिती आहे की त्यांनी कधीच काही विकासाकरता काही केलं नाही, केवळ निवडणुकीची स्टंटबाजी असं मला दिसतं आणि त्यामुळे ही स्टंटबाजीने काही उपयोग होणार नाही. मला अभिनंदन करायचं आहे देवेंद्र फडणवीसजीचं. पहिल्या यादीमधनं जेव्हा amravati चे तालुके सुटले तेव्हा तातडीनं amravati च्या डिव्हिजनल कमिशनरकडनं रिपोर्ट मागितला आणि amravati चे सर्व तालुके त्यांनी या ठिकाणी दुष्काळग्रस्ताची यादीमध्ये घेतले. काँग्रेसने आरोप केला की का घेतले, पासष्ट मिलीमीटर पाऊस झाला नाही, का घेतले?
पूर्वक स्टेशनवरून नेहरू नाव काढल्याचा काँग्रेसचा आरोप आहे.
नाही, मला वाटतं की हे प्रश्न जे आहेत, याचं नाव काढलं ते नाव दिलं, हे खऱ्या अर्थानं प्रशासकीय प्रश्न आहेत. माझं एवढंच आज म्हणणं आहे amravati मध्ये की amravati च्या विकासाकरता माननीय देवेंद्र फडणवीसजी या ठिकाणी आले आहेत. आत्ताच त्यांनी चिखलदऱ्याचा स्कायवॉक, चिखलदऱ्याला चार ठिकाणी आम्ही इको टुरिझम पार्क करतो आहे, चिखलदऱ्याला एक डेव्हलपमेंट टुरिझम सेंटर चांगलं डेव्हलप करतो आहे, महाबळेश्वर माथेरानसारखं सेंटर आम्ही या ठिकाणी करतो आहे, याचा एक आढावा घेतला आहे. आपल्याला amravati ला मजबूत करायचं आहे, amravati चे प्रश्न सोडवायचे आहे आणि शेतकऱ्याला खरा न्याय मिळवून द्यायचा आहे. मला अभिनंदन करायचं आहे देवेंद्र फडणवीसजीचं. पहिल्या यादीमधनं जेव्हा amravati चे तालुके सुटले तेव्हा तातडीनं amravati च्या डिव्हिजनल कमिशनरकडनं रिपोर्ट मागितला आणि amravati चे सर्व तालुके त्यांनी या ठिकाणी दुष्काळग्रस्ताची यादीमध्ये घेतले. काँग्रेसने आरोप केला की का घेतले, पासष्ट मिलीमीटर पाऊस झाला नाही, का घेतले? काँग्रेस पार्टीला माझा सवाल आहे की माननीय देवेंद्रजींनी पासष्ट मिलीमीटरची हट हटवली, का हटवली? की सततच्या पावसामुळं. म्हणजे काँग्रेसचं म्हणणं काय, पासष्ट मिलीमीटर पाऊस पडला तरच तुम्ही तालुके घ्या. आमचं म्हणणं काय देवेंद्रजींचं की पासष्ट मिलीमीटर पाऊस जरी नाही पडला तरी आम्ही घेऊ, कारण सततच्या पावसानं सततच्या पावसानं लोकांचं नुकसान झालं आहे, त्यामुळं ते तालुके आले पाहिजे. म्हणून शंभर तालुके पुन्हा वाढवले. आणि मी amravati जिल्ह्याकडनं माननीय देवेंद्रजींचा आभार मानतो की त्यांनी amravati च्या बाकी तालुक्यांनाही सुद्धा आता अंतर्भूत केलं आणि amravati चा कुठलाही शेतकरी आता या ठिकाणी या महाराष्ट्रासोबत आपला शेतकरी सुटणार नाही याची काळजी आम्ही घेतली आहे.
महसूल खातं जे आहे.
सर, शे-
संपवला.
या खात्यामध्ये स्वतः मी लक्ष टाकतो आहे. काही अँटी करप्शनचे इनपुट आमच्याकडे आले, आम्ही अँटी करप्शनला गो अहेड म्हटलेलं आहे. मलाही काही अँटी करप्शन डिपार्टमेंटनी या ठिकाणी इनपुट दिलेले आहे की कुठले आमचे अधिकारी कर्मचारी कुठल्या प्रकारचा भ्रष्टाचार करताय. आम्ही त्यांना थांबवलो नाही आहे. अँटी करप्शनलाही सांगितलं आहे की तुमच्या नजरेत जे जे येतं ते पुढची कारवाई करा.
शेवट शेवट स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये का भाजपच्या कार्यकर्त्यांची इच्छा आहे की एकला चलो म्हणजे स्वतंत्र निवडणूक लढवावी, असं काही आज होणार आहे का amravati?
सर, एक शेवटला प्रश्न.
माननीय मुख्यमंत्र्यांनी आज भाजपाच्या सर्व बैठकी सूचना दिल्या की स्थानिक लेवलला तुम्ही सर्व महायुतीच्या कार्यकर्त्याशी बोला. महाराष्ट्र लेवलला सुद्धा आम्ही महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्याची जे पालकमंत्री आहे, स संपर्कमंत्री, जसं भाजपाचा पालकमंत्री मी समजा amravati त आहे तर राष्ट्रवादीचा संपर्कमंत्री एकनाथ शिंदेचे संपर्कमंत्री, आम्ही तिघेही बसणार आहोत आणि त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर महायुतीचा विचार आम्ही करणार आहोत. असं प्रत्येक जिल्ह्यामध्ये तीन मंत्री, भाजपाचा एक मंत्री, शिवसेनेचा एक मंत्री आणि क राष्ट्र राष्ट्रवादीचा एक मंत्री, आम्ही चा चा चाचपणी करतो आहे, आम्ही त्या ठिकाणी तपासणी करतो आहे. पण माननीय मुख्यमंत्र्यांनी आज पै प्रत्येक बैठकीमध्ये या सूचना दिल्या आहे की महायुतीमध्ये लढलं पाहिजे, महायुती झाली पाहिजे, जास्तीत जास्त ठिकाणी महायुती करा, अशा सूचना दिलेल्या आहे. पण झाली नाही तर माझं मतभेद करू नका.
गोंदी कारभारमुळे manase आणि शिवसेनेचा आज भव्य मोर्चा आयोजित केलेला आहे.
नाही, आता पॉलिटिकल मोर्चे आहे, त्यांना माहिती आहे निवडणुकीचा वेळ आला आहे. निवडणुकीच्या तोंडावर असे मोर्चे काढतात कारण त्यांना हे माहिती आहे की त्यांनी कधीच काही विकासाकरता काही केलं नाही आणि आता मोर्चे काढून केवळ निवडणुकीची स्टंटबाजी असं मला दिसतं आणि त्यामुळे ही स्टंटबाजीने काही उपयोग होणार नाही. माननीय एकनाथ शिंदेजी, भारतीय जनता पार्टी, आमचे सर्व लोक त्या ठिकाणी ठाणे महानगरपालिकेवर ठाणे जिल्ह्याला न्याय देत आहे आणि त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने मला असं वाटतं की जे काही स्थानिक प्रश्न असतील त्यावर तेथील कमिशनर काम करेल.
कर्नाटक कर्नाटकमध्ये प्रियांक खरगे यांनी आर एस एसवर बंदी घालावी अशी त्यां तिथल्या मुख्यमंत्र्यांकडे मागणी केलेली आहे.
सरकार सरकारी जागेवर जे
त्यांना आर एस एस समजला नाही आणि म्हणूनच ते अशी मागणी करतात आहे. जर एखाद्या वेळी संघ समजला असता तर अशी मागणी केली नसती.
अ, पॅकेज अ, घोषित झालेला आहे, परंतु दिवाळीपूर्वी मदत मिळणार का असा प्रश्न उपस्थित होतोय. दिवाळी तोंडावर आली दहा दिवसावर.
सोयाबीनची पण खरेदीचं अजून काहीच कुठे झालेलं नाही सरकारी खरेदीचं.
महाराष्ट्रातल्या आज दोनशे बावन्न जिल्ह्यामध्ये, दोनशे बावन्न तालुक्यामध्ये बत्तीस हजार कोटी रुपयाच्या वर पॅकेज माननीय मुख्यमंत्री devendra fadanvisजी, एकनाथ शिंदे, अजित पवारजींनी या ठिकाणी मंजूर केलेलं आहे. आणि आता के वाय सीच्या माध्यमातून, ॲग्रीस्टॅकच्या माध्यमातून ज्या नोंदण्या झाल्या त्यावर तर डायरेक्टच पैसे जातात. त्यामुळं थोड्या काही शेतकऱ्याला समजा दहा वीस टक्के शेतकरी उरले तर आम्ही आज जे माननीय मुख्यमंत्री बैठक घेत आहे amravati मध्ये, त्यांनी डायरेक्शन दिलं आहे की महसूल प्रशासन कृषी प्रशासन तर आमचं लक्ष देत आहे. आमचे सर्व कलेक्टर, तहसीलदार याच कामात लागलेले आहे की दिवाळीपूर्वी प्रत्येक शेतकऱ्याला मदत जाईल, एकही शेतकरी वंचित राहणार नाही मदतीपासून. त्याकरता मी स्वतः रोज जिल्हाधिकाऱ्याशी व्ही सी घेतो आहे, रोज तहसीलदारपर्यंत व्ही सी घेतो आहे. उद्याही माझी तहसीलदारपर्यंत व्ही सी आहे. प्रत्येक तहसीलदार, प्रत्येक अधिकारी आमचा शेतकऱ्यांना न्याय देण्याच्या भूमिकेमध्ये आहे. म्हणजे त्यांच्या हक्काचं कोणी शेतकरी सुटू नये ही भूमिका आमची आहे. आणि जर सुटला असेल तर आमचे लोकप्रतिनिधी, आमची भारतीय जनता पार्टी, महायुतीचे कार्यकर्ते अशा सर्व शेतकऱ्याला मदत करतील, जेणेकरून जेणेकरून त्यांच्याकरता आलेली जी नुकसान भरपाई आणि पूरग्रस्ताची मदत आहे ती शेतकऱ्याला मिळेल. एकीकडे पार्टी आणि महायुतीचे कार्यकर्ते, दुसरीकडे सरकार हे पूर्ण या ठिकाणी कामाला लागलेलं आहे.
सर, त्यानंतर manase आक्रमक झाली, पदाधिकारी बोलले, नंतर आता राज ठाकरेंना त्यांनी मेसेज केलेला आहे की मी असं काही बोललेलो नाही.
संजय राऊत सकाळी काय बोलतात, दुपारी काय बोलतात, संध्याकाळी काय बोलतात यावर फारसा विश्वास ठेवू नका. राजसाहेब त्याच्यावर काही योग्य निर्णय करतील जे काही त्यांना करायचा. पण काँग्रेस पार्टीचे विचार राजसाहेब कधीच स्वीकारू शकत नाही. काँग्रेस पार्टीने स्वातंत्र्यवीर सावरकरांचा अपमान केला, राहुल गांधींनी स्वातंत्र्यवीर सावरकरांचा अपमान केला. राहुल गांधींनी या ठिकाणी या महाराष्ट्रामध्ये जे मताचं तुष्टीकरण केलं, जात धर्म पंथाचं राजकारण केलं, जातीवादाचं राजकारण केलं आणि त्यामुळे मला वाटते राजसाहेब कधीही काँग्रेसच्या विचाराला मजबूत करणारच नाही. काँग्रेसचा विचार हा या ठिकाणी कधीही त्या ठिकाणी राजसाहेब स्वीकारणार नाही असं मला वाटतं.
सर, चंद्रकांत पाटलांच्या आजूबाजूला जर आपण पाहिलं तर समीर पाटील जो आहे त्याच्यावर मोक्याचे गुन्हे दाखल आहेत आणि त्यामुळं पुण्यात गुन्हेगारी वाढली असं धंगेकरांनी पुन्हा म्हटलेलं आहे.
सर्वाधिक कॅब जी आहे.
मी तुम्हाला एक सांगू का, उद्या जर तुमच्या बाजूला एखादा आरोपी उभा राहिला येऊन आणि त्यांनी फोटो काढली, एखाद्या वेळी समजा खूप गर्दीमध्ये आम्ही असतो, त्यावेळी एखाद्याने दुरून फोटो काढली, बाजूला उभा राहिला, आम्ही काही गळाभेट घेतली आहे का कुणासोबत? असा गळा गळा मिठी मारली आहे का? अरे बाबा, चंद्रकांत दादासोबत एखादा गुन्हेगार असेल, कोणी असेल, त्याने येऊन बाजूला फोटो काढले असेल, चंद्रकांत दादाचा काय दोष आहे, कोणाचा काय दोष आहे? अशा फोटोवर कुणाचाही त्या ठिकाणी त्यांच्या इमेजबद्दल किंवा त्यांना त्यांच्या व्यक्तिमत्वाला धक्का लावू नये. कोणताही एक व्यक्ती येतो कोणाची फोटो काढतो, कोणताही येतो कोणाची फोटो काढतो. त्यामुळं मला असं वाटतं की या ठिकाणी चंद्रकांत दादांच्या प्रामाणिकपणावर, त्यांच्या संस्कारावर असं कुठलंही गालबोट कोणी लावू नये असं मला वाटतं.